मुख्यमंत्रीपदासाठी रवींद्र चव्हाण यांचं नाव पुढे, रात्री थेट दिल्लीत बोलावलं, विनोद तावडे पोहोचले, भाजपच्या मनात नेमकं काय? राज्यातील नव्या सरकारचा शपथविधी 5 डिसेंबरला होणार असून यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यात हा फॉर्म्युला राहणार असून मुख्यमंत्रीपद भाजपकडे असणार आहे हे जवळपास निश्चित झालं आहे. तसेच मुख्यमंत्री पदासाठी devendrafadnavis यांचं नाव पुढे असताना दिल्लीत पुन्हा राजकीय घडामोडी झाल्याचं समोर आलेलं आहे. दिल्लीत JP Nadda यांच्या निवासस्थानी विनोद तावडे आणि JP Nadda यांच्यात जवळपास 1 तास बैठक झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच विनोद तावडे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यामध्ये देखील मुख्यमंत्री पदावरून पुन्हा चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. यावेळी भाजपाचे आमदार आणि devendrafadnavis यांचे निकटवर्तीय समजले जाणारे रवींद्र चव्हाण यांना देखील गुरुवारी दिल्लीत बोलावून घेतलं आणि त्यामुळे भाजपच्या वरिष्ठांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.